खंजरी स्पर्धेतील प्रत्येक कलाकार हा संस्कृतीचा दूत, आमदार किशोर जोरगेवार. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे प्र समाज प्रबोधन करणारे तेजस्वी विचारवंत होते. त्यांचे ग्राम गीतेतील विचार आजही आपल्याला आदर्श समाजाच्या निर्मितीची दिशा दाखवतात. त्यांचे खंजरी हे केवळ एक वाद्य नव्हे, तर लोकसंस्कृतीचा आत्मा आहे. या स्पर्धेद्वारे विदर्भातील अनेक कलावंतांनी आपल्या सृजनशीलतेतून भारतीय संस्कृतीचा जागर घडविला असून आजच्या या स्पर्धेतील प्रत्येक कलाकार हा संस्कृतीचा दूत असल्याचे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. ही अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ धानोरा पिपरी यांच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या छप्पनाव्या पुण्यतिथीनिमित्त विदर्भस्तरीय भव्य खंजरी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक सुभाष कासनगोट्टुवार, भारतीय जनता पक्षाचे माजी महाराध्यक्ष दशरथसिंग ठाकूर, सरपंच विजय आगरे, उपसरपंच विनोद खेवले, श्री गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष शेषराव आसवले आदींची उपस्थिती होती.